सनातन संस्थेच्या वतीने देशभरात सत्याहत्तर ठिकाणी तर नाशिक जिल्ह्यात दोन ठिकाणी भावपूर्ण वातावरणात गुरुपौर्णिमा महोत्सव संपन्न. अंतिम विजय धर्माचा असल्याने गुरूंचा आशीर्वाद मिळवण्यासाठी धर्माच्या बाजूने उभे रहा, सनातन संस्थेचे आवाहन. धर्म, राष्ट्र आणि न्याय यांच्या रक्षणासाठी प्रत्येकाने स्वतःला झोकून देणे हेच खरे गुरुपूजन ठरेल. प्राचीन काळापासून प्रत्येक वेळी धर्माच्या बाजूने उभे असणाऱ्यांपेक्षा अधर्मी आणि अन्याय करणाऱ्यांची संख्या आणि शस्त्रबळ अधिक होते, पण अंतिम विजय हा धर्माचाच झाला आहे. कारण भगवंत आणि गुरुतत्वाचा आशीर्वाद धर्माच्या रक्षणासाठी कार्यरत असणाऱ्यांवरच असतो. आजही गुरुतत्व सनातन धर्माच्या रक्षणासाठी आणि भारताच्या उत्कर्षासाठी कार्यरत आहे. त्यामुळे प्रत्येकाने राष्ट्र आणि धर्माच्या कार्यासाठी झोकून देणे आवश्यक आहे, असे आवाहन सनातन संस्थेच्या श्रीमती वैशालीताई कुलकर्णी आणि सौ मीनाक्षीताई कोल्हे यांनी केले. ते राष्ट्र आणि धर्म यांच्या रक्षणासाठी साधना आणि युद्धकाळातील कर्तव्ये या विषयावर गुरुवार दिनांक दहा जुलै रोजी संपन्न झालेल्या गुरुपौर्णिमा महोत्सवाच्या प्रसंगी मार्गदर्शन करीत होत्या. यंदा गुरुपौर्णिमा महोत्सव देशभरातील सत्याहत्तर ठिकाणी आणि नाशिक जिल्ह्यात दोन ठिकाणी साजरा करण्यात आला.